हे हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, काही गोष्टी अशा असतात ना, त्या बनवायला इतक्या साध्या आणि सहज असतात ना की अगदी न पाहतासुद्धा तुम्ही बनवू शकता, तितक्या त्या सोप्या असतात. पण आपण काय करतो की एखाद्या गोष्टीचा कंटाळा आला किंवा आपल्याला माहितीच नसतं आणि मग ते आपण भरमसाठ पैसे देऊन बाहेरून विकत आणतो आणि ते प्रिझर्वेटिव्ह प्रोडक्ट आपण खातो. आणि आता श्रावण येणार आहे, गणपती येणार आहे, बरेच सणांची आता रेलचेल होणार आहे. अशा वेळी गोडधोडाचे पदार्थ आपल्या घरामध्ये होतच असतात आणि त्यासाठी एक पदार्थ खूप वापरला जातो. काही तुम्ही यूट्यूबवर रेसिपी पाहत असाल ना, तर बऱ्याच पदार्थांमध्ये वापरला जातो, ते म्हणजे milk maid. तर आज मी बनवलेलं आहे milk maid अगदी सोप्या पद्धतीने आणि हो, तुम्ही घरी बनवू शकतात. अगदीच लक्ष नाही दिलंच तरीसुद्धा ते स्वतःहून तयार होतं. तर कसं तयार होतं, काय रेसिपी आहे आणि काय काय सामान लागणार आहे, चला बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. milk maid बनवण्यासाठी लागणार आहे दूध. तर इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, ते सुद्धा म्हशीचं फुल क्रीम मिल्क. तर आजच्या या रेसिपीसाठी म्हणजे milk maid बनवण्यासाठी फुल क्रीम मिल्कच लागतं, कारण की ते जरा घट्ट असतं आणि गाईचं दूध म्हणाल तर जरा पातळ असतं, त्यामुळे ते त्यापासून रेसिपी तयार व्हायला जरा वेळ लागतो. त्यामुळे इथे मी घेतलेलं आहे milk maid बनवण्यासाठी म्हशीचं फुल क्रीम दूध. आता हे पूर्ण तापवून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे, उकळी येऊ द्यायची आहे. तर सतत ढवळायचं आहे आणि आपण बासुंदी करायला जसं दूध उकळवतो, दूध आटवतो ना, त्याच पद्धतीने दूध संपूर्ण आटवून घ्यायचं आहे. आणि इथे मी साखर घातलेली आहे, जवळजवळ अर्धा कप इतकी साखर घातलेली आहे. दुधाचं प्रमाण अर्धा लिटर आहे आणि साखर मी 1 कप घेतलेली आहे. तर milkmaid ज्या पदार्थांमध्ये यूज होणार आहे त्या पदार्थांमध्ये साखर ऑलरेडी जाणार आहे, त्यामुळे मी साखर कमी घातलेली आहे. आता दूध ना पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे, ते खाली लागायला नको किंवा उतू जायला नको याची काळजी घ्यायची आहे. आणि बघा, दूध पूर्णपणे आटलेलं आहे माझं. जेवढं मी दूध घेतलेलं होतं अर्धा लिटर, त्याचं अगदीच कमी राहिलेलं आहे. आणि आता काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आणि खाण्याचा जो सोडा असतो आपण भजीमध्ये टाकतो तो सोडा, तो घ्यायचा आहे आणि अगदी चिमूटभर यामध्ये घालायचा आहे आणि जरा ढवळायचं आहे, पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा बारीक गॅस ठेवायचा आणि हे सगळं काही मिक्स करून घ्यायचं आणि बस गार झालं, रूम टेम्परेचरला आलं की ते असं होतं, इतकं घट्ट होतं, इतकं छान होतं.
तर हे घट्ट का होतं तर दुधाची कमाल, कारण की आपण फुल क्रीम मिल्क घेतलेलं होतं आणि सोड्यामुळे होतो तो घट्टपणा थोडासा वाढतो. आणि मस्तपैकी हे milkmaid तयार झालेलं आहे, खूप टेस्टी झालेलं आहे. आणि ना बाहेरचं इतकं महाग मिळतं, ते एका रेसिपीलाच बनवलं की संपून जातं. मग पुन्हा पुन्हा आणा आणि पुन्हा पुन्हा पैसे वाया घालवा, त्यापेक्षा अर्धा लिटर दुधामध्ये हे इतकं सारं तयार होतं. आणि बनवण्यासाठी याला फक्त आपण सोडा घातलेला आहे आणि बाकी काहीच नाही, कुठलं केमिकल नाही की कुठलं प्रिझर्वेटिव्ह नाही. बनवायचं, वापरायचं आणि खाऊन संपून टाकायचं. हे बनवण्यासाठी सेपरेट वेळ काढायची सुद्धा गरज नाही, कारण की तुम्ही एका बाजूला जर काही बनवत असाल तर दुसऱ्या बाजूला हे मस्तपैकी होऊ द्यायचं आणि फक्त लक्ष ठेवायचं की हे जळायला नको किंवा ओतू जायला नको, बस ह्या दोन गोष्टींचीच त्यामध्ये काळजी घ्यावी लागते. आणि सोडा नेहमी शेवटी घाला, म्हणजे तो फाटणार नाही किंवा काही दुसरा काही प्रॉब्लेम होणार नाही. तर संपूर्ण कढई छान अशी साफ करून झालेली आहे आणि आता हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि जेव्हाही तुम्हाला काही गोडाचा पदार्थ बनवायचा असेल तेव्हा हे मस्तपैकी वापरायचं आहे आणि छान छान गोड गोड पदार्थ बनवायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे milkmaid मी नेहमीच बनवते आणि नेहमीच वापरते. मला आवडतं नेहमीच बनवायला आणि खायलासुद्धा. असंचसुद्धा खूप छान लागतं. कधी कधी काही गोड पदार्थ घरामध्ये नसेल ना आणि खूप असं गोड खाण्याची इच्छा होत असेल ना तर milkmaid मी खाते, तर छान लागतं, मस्त लागतं. तर तुम्हीसुद्धा बनवून पहा आणि ह्या श्रावणात ह्या गणपतीला मस्तपैकी गोडाचे पदार्थ बनवा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे तयार होतं आणि मस्तपैकी लागतंसुद्धा आणि त्याचा उपयोगसुद्धा खूप छान होतो. तर बनवा आणि मस्त एन्जॉय करा. तर बस पुन्हा भेटू आता एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलासुद्धा नक्की क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला की नाही कमेंट करून नक्की कळवा. Bye bye.